नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बऱ्याच वेळा घरामध्ये चपात्या शिल्लक राहतात आणि त्या शिल्लक राहिलेल्या चपात्या कोणीच खायला मागत नाही. मग अशा वेळी शिल्लक राहिलेल्या चपातीपासून आपण अगदी चविष्ट अशी रेसिपी बघणार आहोत, म्हणजे चविष्ट अशा चकोल्या. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी टोटल अडीच चपाती घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता अर्धी आणि ह्या दोन चपात्या आहेत. तर चला मग यापासून आपण चविष्ट अशी रेसिपी बनवूया. तर इथे मी या चपात्या सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने बारीक बारीक चिरून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हाताच्या साहाय्याने कुस्करून घेऊ शकता, परंतु अशा पद्धतीने केल्यावरती या चपात्या पटकन वाफल्या जातात आणि छान टेस्टी लागतात. तर बघा इथे मस्त असं नूडल्ससारखं मी असं उभं उभं चिरून घेतलेलं आहे. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला साधारण दोन ते तीन चमचे तेल घालायचे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं मोहरी घालायचे आणि जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर इथे आपल्याला पाव चमचा हिंग घालायचे आणि इथे मी चार ते पाच लसूण ठेचून घेतलेले आहे ते घालायचे आणि बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता नेहमी अशाच पद्धतीने बारीक चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून याचा स्वाद छान येतो. त्याचबरोबर हा कढीपत्ता आपल्या पोटात सुद्धा जातो. तर कढीपत्ता छान परतल्यानंतर यामध्ये आता आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. त्याचबरोबर इथे मी दीड चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि आता हा मसाला आपल्याला या तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. चकोल्या करण्यासाठी नेहमी कांदा लसूण मसाल्याचाच वापर करायचा आहे. जर का कांदा लसूण मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसाल्याचा वापर करू शकता. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे पुरेसे. इथे मी जवळजवळ दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि मीठ घातल्यानंतर इथे मी आता फ्रेश बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालत आहे. कोथिंबीरीमुळे छान अशी टेस्ट येते. आता आपण याला उकळी काढून घेऊया. इथे छान उकळी आलेली आहे. या स्टेजला आपण आता यामध्ये बारीक चिरून घेतलेले चपातीचे तुकडे घालूया. हे सर्व तुकडे घातल्यानंतर आता आपण चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घेऊया. आता एकजीव केल्यानंतर आता आपण याला वाफ देणार आहोत. यासाठी मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे. साधारण पाच मिनिटं याला वाफ देऊया. पाच मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता छान अशी वाफ दिली गेलेली आहे. आणि आता तुम्ही इथे बघू शकता अजून थोडंसं पातळ वाटतंय, म्हणून मी अजून याला दोन ते तीन मिनिटभर अशाच पद्धतीने वाफून घेणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता दोन ते तीन मिनिट झालेले आहे आणि अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी झालेली आहे. इतपतच आपल्याला हे पातळ हवं आहे.
आणि आता आपण गॅस बंद करूया आणि यावरून पुन्हा एकदा फ्रेश अशी कोथिंबीर पसरवायची. कोथिंबीर तुम्ही जितकी घालाल तितकी ती टेस्टी होणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी चविष्ट अशा आपल्या शिल्लक राहिलेल्या चपात्यांच्या चकोल्या तयार आहेत. यावरून तुम्ही मस्त लिंबू पिळून घेऊ शकता किंवा दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. खूप चविष्ट लागतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.